तर तिकडे मुंबई अहमदाबाद महामार्गावर मीरा भाईंदरजवळ वाहतूक कोंडी झाली आहे. नायगाव ते वरसावेपर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. 3 ते 4 किलोमीटरपर्यंत वाहनं रस्त्यावर उभी आहेत. पालघरच्या दिशेनं जाणारी वाहतूक पूर्णपणे सुरळीत आहे. वाहतूक पोलिसांकडून वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर मीरा भाईंदर जवळ ही वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र दिसत आहे. नायगाव ते वरसावेपर्यंत ही वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. अगदी 3 ते 4 किलोमीटर पर्यंत वाहनं ही रस्त्यावरच उभी आहेत. पालघरच्या दिशेनं जाणारी वाहतूक ही पूर्णपणे सुरळीत आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेंद्र वानखेडे. महेंद्र, नेमकी या वाहतूक कोंडीचं कारण काय, कशामुळे इतकी मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे?
दीपाली, मागच्या 6 महिन्यापासून मुंबई अहमदाबाद महामार्गावर रस्त्याचं जे कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे ते सुरू आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी ही नेहमी पाहायला मिळते. आज सकाळपासून जे आहे ते नायगाव ते वर्सोवापर्यंत जी आहे ती वाहतूक कोंडी पाहायला मिळते. अनेक वाहनं जे आहेत ते रस्त्यावरतीच थांबलेले आहेत. 3 ते 4 किलोमीटर पर्यंतच्या रांगा लागलेल्या आहेत. यामध्ये काही अँब्युलन्स देखील ज्या आहेत त्या तात्काळ त्या ठिकाणी अडकलेल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला दुसरी जी लेन आहे पालघरच्या दिशेने जाणारी ती सुरळीत जरी सुरू असली तरी मात्र पालघर गुजरात पालघरवरून जे मुंबईच्या दिशेने येणारे वाहन आहेत ते मात्र रस्त्यावरती तात्काळ बसले. त्यामुळे कुठेतरी एक प्रकारे वाहतूक कोंडी जी आहे ती प्रचंड झालेली आहे. घटनास्थळी वाहतूक पोलिसांकडून जी आहे ती वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र तब्बल 2 ते 3 तास झाले आहेत, वाहतूक कोंडी जी आहे ती कायम आहे आणि पुढील काही तास ही वाहतूक कोंडी देखील वाढण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण की रस्त्याच्या एका बाजूला जे आहे ते काम चालू आहे, त्यामुळे ही वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. त्यामुळे NHAIचे अधिकारी जे आहेत ते वारंवार सांगतायत की रस्ता रुंदीकरणाचं काम जे आहे ते लवकर करू, मात्र ते कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम लेट होत असल्यामुळे नाहक त्रास जो आहे तो वाहन चालकांना ह्या ठिकाणी करावा लागत आहे. दीपाली.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.